मी सी एम साहेबांना पत्र दे- दोन
चला, तुम्ही सगळं सांगा त्यांना, त्यांना
हं, हा मग बोलू दे त्यांना.
दोन मिनिटं
सगळं सांगा.
शेतकरी आहे,
दोन मिनिटं दाबा ना.
शेतकरी
तो शेतकरी आहे, त्याला
मंत्रालयाला मारहाणचा प्रश्न
असू द्या ना हो, पहिला त्याला
मारहाण झाली आहे.
आहे.
सर, तुम्ही अडचणीत
दोन मिनिटं दाबा.
त्याला उपचार घेणं गरजेचं असतं ना.
याल.
हे लोक
उपचार
बाबर साहेब, तुम्ही अडचणीत याल.
त्याला इथे अडवून ठेवत आहेत.
नाही, नाही, उपचार नाही.
तीन वाजता, दुपारी तीन वाजता त्याला मारहाण झाले आणि तुम्ही आता त्यांना
त्याला उपचाराची गरज आहे आणि हे इथे अडवत आहेत आणि आत्ताही जाऊ
शेतकरी, तुम्ही सांगा, तुम्हाला उपचाराची
सहा वाजता घेऊन जाताय.
देत नाहीयेत.
गरज आहे की तुम्हाला काय सांगायचं?
त्यांची तक्रार
उपचाराची गरज आहे, त्यांना बोलायचंय,
नाही, मला अगोदर माझं हे मांडायचं होतं,
घेण्यात येईल.
त्यांना बोलायचंय, त्यांना
मी त्याच्यामुळे
हा, सांगा सांगा, काय
बोलू द्या. बाबर साहेब, तुम्ही
मी थांबलेलो होतो.
झालं नेमकं सांगा. तुम्ही कशासाठी आले इथे?
अडचणीत याल विनाकारण. तुम्ही अडचणीत
मी अडचणीत
तुम्ही कशा
याल सर, तुम्ही अडचणीत याल.
काय येणार?
त्यांना
मी माझं काम करतोय,
कशासाठी आला कशासाठी आलात तुम्ही इथे?
तुम्ही
मी
मी
तुमचं काम करताय मान्य आहे,
माझे अं,
माझं काम करतोय.
आम्ही आमचंही काम करतोय.
मला त्यांना उपचार घेऊ द्या पहिल्यांदा,
शेतीचा नुकसान आपत्तीकालीन
बोलू दे, बोलू दे त्याला.
आम्ही उपचार, तो तो बोल, त्याला
उपचार घेऊ द्या पहिला त्यांना,
शेतीचा नुकसान नुकसानीचा आपत्तीकालीन विषय
मारहाण झालेली आहे, त्याचे
त्यांना उपचार घेऊ द्या
होता
त्याला मारहाण झाले,
पहिल्यांदा.
मी तो
गारपीट झाली होती,
डेफिनेटली
हो
गारपीट.
डेफिनेट झाली होती, त्यांचं
गारपेटीचा विषय मी दाखल
हा
नुकसान झालंय, ते मुख्यमंत्र्याला भेटायला येत आहेत, त्यांना तुम्ही
करण्यासाठी आलेलो होतो सी एम साहेबांकडे. याच्या
हा
हा, बरोबर ना.
अगोदर पण मी पत्र दाखल केलेले
भेटू देत नाही, मारताय आणि पोलीस स्टेशनमध्ये तीन तास.
कोणी मारलं?
होते दाखल केलेले होते
कोणी मारहाण केली? तुम्ही
हा हा
ते पत्र घेऊन मी अं, परत रिपे रिपीट दाखल करण्यासाठी आलो आहे, तर यांनी माझ्यावरती जबरदस्ती हल्ला केला.
होतात का तिकडे? हा,
किती सहाव्या मजल्यावर गेला होता तुम्ही?
हो, सहाव्या मजल्यावरती.
हा, काय केलं तिथं नेमकं?
अं, तर मी तिथं बसलो, तर यांनी अं, सांगितलं की इथं बसता येत नाही, असं करता येत नाही. साहेब निघून गेले. अहो म्हणलं, पण आता जो टाईम आहे त्या टायमाच्या नंतरचा विषय राहील ना, पण मला निर्णय घेत नाही घेणे, त्या निर्णय मिळाल्याशिवाय मी इथून जाणार नाही, हा माझा विषय झाला.
हम्म हम्म
आणि यांनी जबरदस्ती उचलतांगडी केली, उ- ओढताड केली आणि बुक्क्यांची लाता सगळं तोंडावरती मा मारहाण केली.
कोण होते?
अं, तिथलं संरक्षण अं, मंत्रालयाचं.
कोण होतं? किती सहाव्या मजल्यावरती?
हो, सहाव्या मजल्यावर.
मग त्याच्यानंतर तुम्हाला इथे घेऊन आले?
हो, त्यांनी जबरदस्ती उचलून आणलंय. तिथं कॅमेऱ्यामध्ये पण निघन, जबरदस्ती लोटून खाली आणल्यानंतर पण आणि लिफ्टमध्ये आणते वेळेस मी मारहाण केली आणि खाली आणल्यानंतर पण अं, तिथं गाडीत जबरदस्ती उचलून टाकलंय ओढताड करून सनी.
कुठे लागले तुम्हाला?
हे माझ्या त- तोंडावरती लाता मारल्या आहे, तर सगळं वटण ते तुटलं आहे.
Okay sir.
आणि पा-